नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण नेहमी आणि नेहमी शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात आणि ते सुद्धा एकदम खात्रीशीर अशा प्रकारचे व्हिडिओज असतात. आज आपण इयत्ता बारावी आणि दहावीचे जे काही विद्यार्थी आहेत ते फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये जे परीक्षेला बसलेले आहेत त्यांना महाराष्ट्र स्टेट बोर्डाची जी काही परीक्षा फी आहे ती परत मिळण्यासाठी काय करावं लागणार ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आपल्या या गरीब विद्यार्थ्यांना आपण ही परीक्षा फी परत मिळवून कशा पद्धतीने देऊ शकतो ते आपण आजच्या विद्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल, अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला जेव्हा मी अशा प्रकारे नवनवीन माहितीचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेस सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होतील. <clears throat> एकदा चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा करण्याची आवश्यकता नाही. चॅनल सबस्क्राईब करण्याची सोपी पद्धत या ठिकाणी मी दिलेली आहे. बघा तर मित्रांनो, आपण बघूया आपल्या या विद्यार्थ्यांना आपण आपली परीक्षा म्हणजे त्यांनी भरलेली परीक्षा फी कशा प्रकारे परत मिळवू शकतो. बोर्डाने आता पंधरा मार्चला असं एक पत्र काढलं होतं की सन दोन हजार तेवीस चोवीस मधील राज्यातील दुष्काळ सदृश्य भागातील विद्यार्थ्यांची दहावी व बारावी परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेची अंमलबजावणी कार्यपद्धती कशा पद्धतीने असेल. आणि हे महारा नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील सगळ्या कनिष्ठ महाविद्यालयांच्या प्राचार्यांना आणि मुख्याध्यापकांना हे पत्र दिलेलं होतं. याच्यामध्ये काही मार्गदर्शक सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. <clears throat> बघा की या विषयानुसार जे काही टंचाईग्रस्त अशा प्रकारचे तालुके आहेत किंवा मंडळ आहेत त्या मंडळातील तालुक्यातील दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचे संपूर्ण परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती राज्य मंडळ स्तरावरून करण्यात येत आहे. आणि शासन निर्णयानुसार जाहीर झालेल्या दुष्काळ सदृश्य चाळीस तालुके, त्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल विभागातील बाधित क्षेत्रातील सर्व माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मधील परीक्षेस प्रविष्ट विद्या झालेले जे काही नियमित विद्यार्थी आहेत, नियमित विद्यार्थी म्हणजे बहिस्त चालणार नाहीत, सतरा नंबरचे विद्यार्थी या ठिकाणी त्यांना ती पर फी परत मिळणार नाही. तर नियमित विद्यार्थ्यांची यादी या दोघं S T T P free refund M H dot dash S S C dot A C dot in आणि इथं परत एस एस सी झालेला आहे पण ते एच एस सी आहे, एक दहावीसाठी एक बारावीसाठी या लिंकवर उपलब्ध करून दिलेली आहे. ही लिंक मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळे संगणक प्रणालीच्या अनुषंगाने तयार करण्यात आलेली जी काही कार्यपद्धती आहे ते त्या ठिकाणी दिलेली आहे. तरी या पत्रासोबत जोडलेल्या सूचनेनुसार वीस मार्च दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत आहे आणि तोपर्यंत ऑनलाईन पद्धतीने माहिती तातडीने भरण्यात यावी अशा प्रकारचं पत्र आदरणीय विभागीय सचिव यांच्या सहीने हे निर्गमित झालेलं होतं. तर आता आपल्याला जी काही वेबसाईट दिली होती त्या वेबसाईटवर जायचं आहे, S T T P double dot hash double वेळेस fee refund dot M H dash S S C. मी इथं बारावीचं करत होतो म्हणून एस एस सी टाकलेलं आहे. दहावीचं करायचे असेल तर एस टाकावं लागेल, dot A C dot S C dot in hash. आता आता बघा या ठिकाणी इथं गेल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर ओपन होईल. याच्यामध्ये अगोदर इथं आपण स्टुडंट लिस्ट पाहू शकतो, शासन निर्णय बघू शकतो, तालुक्यांची कोणती यादी आहे ते बघू शकतो, म्हणजे दुष्काळग्रस्त तालुके कोणते ते आपण याच्यामध्ये बघू शकतो आणि महसूल यादी कोणती आहे ते पण आपण याच्यामध्ये बघू शकतो. ते झाल्यानंतर आपल्याला बघा इथं तेवीस चोवीस क्लिक here इथं क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्या गेल्यानंतर अशा प्रकारची कार्यपद्धती आपल्या समोर दिसेल. ही सगळ्या एक एक सूचना अगदी बारकाईने वाचायची आहेत आपल्याला. या जवळपास जवळपास या ठिकाणी अकरा सूचना आहेत. या सूचना झाल्यानंतर इथं आपल्याला टिकमार करायची आहे आणि ही टिकमार केल्यानंतर इथं उपरोक्त अनुक्रम नंबर एक ते अकरा मधील सूचनांचे वाचन करण्यात आले असून त्यातील तपशील समजून घेण्यात आलेला आहे. या सगळ्या सूचना बारकाईने वाचल्यानंतर इथं टिक करायची आहे आणि टिक केल्यानंतर शेवटी आपल्याला आपण पुढे जात असतो. पुढे गेल्यानंतर बघा इथं कॉलेज लॉग इन, आपला इंडेक्स नंबर टाकायचा आहे, पासवर्ड ज्याच्याने तुम्ही फॉर्म भरले ते टाकायचं, तो पासवर्ड टाकायचा आहे आणि इयर तर ऑलरेडी आहे आणि इथं लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला आपले जे काही विद्यार्थी आहेत ते सगळे इथं अशा पद्धतीने दिसतात. मग याच्यामध्ये आता बघा इथं डिस्क्वालिफाय असं दिलेलं असेल, मग हे डिस्क्वालिफाय दिलेलं आहे तर आपल्याला सगळ्यांना क्वालिफाय करायचं आहे. त्याच्यासाठी हे सगळे जे काही यांच्यामध्ये टिक करायचं आहे. चार आणि पाच नंबर जर येत नसेल तर ह्या या सहा नंबरला टिक करा, म्हणजे चार पाच लागू नाही. एकला, दोनला, तीनला, सहाला आणि सातला टिक करा. जर विद्यार्थी शहरी भागातले असतील तर मग याच्यापैकी कोणाला जरी चारला टिक करावी लागेल आणि त्याच्यानंतर कुठेतरी एका ठिकाणी पाच, चार, पाच, सहा हे तिघं जास्त महत्वाचे आहे, त्याच्यामध्ये योग्य त्याला क्लिक करा आणि इथं क्वालिफाय अशा प्रकारे दिसेल तुम्हाला ग्रीन कलरमध्ये. अकाउंट नंबर नेम टाका, अकाउंट नंबर टाका, त्याच्यानंतर account holder relation with candidate टाका. स्वतःचं विद्यार्थ्याचं असेल तर ओन, आईचं असेल तर मदर इथं सिलेक्ट केल्यानंतर ते येईल, मदर फादर वगैरे. I F S C code टाका, मायकर कोड टाका, अकाउंट होल्डर्स आधार नंबर. जर विद्यार्थ्याचा अकाउंट असेल तर विद्यार्थ्याचा अकाउंट नंबर टाका, आधार नंबर टाका. विद्यार्थ्याच्या आईचा अकाउंट नंबर असेल तर इथं त्याच्या आईचं आधार नंबर टाका, म्हणजे ज्याचा अकाउंट आहे त्याचाच आधार नंबर टाकावा लागेल. अकाउंट होल्डरचा मोबाईल नंबर टाका आणि या ठिकाणी सबमिट अशा पद्धतीने करा. सबमिट केल्यानंतर बघा हे एक दोन तीन इथं टिक मार्क केलेली आहे. बघा इथं क्वालिफाय दिसायला लागलेलं आहे. क्वालिफाय दिसायला लागल्यानंतर आपण ते सबमिट करू शकतो आणि सबमिट केल्यानंतर बघा आपल्याला अशा पद्धतीने दिसेल. इथं आपण नंतर अपडेट सुद्धा त्याला करू शकतो. आणि हे सगळं सगळ्या विद्यार्थ्यांची आपली माहिती भरल्या गेल्यानंतर आपल्याला शेवटी हे सगळ्या ठिकाणी टिक करायची आहे, एक दोन तीन चार पाच सहा. आणि इथं चूज फाईल, प्रिन्सिपल यांची साईन आपल्याला अपलोड करायची आहे.
त्यांची साईन स्कॅन करून एका ठिकाणी ठेवायची. ती साईन जेपीजी फॉर्मॅटमध्ये पाहिजे, एकशे पन्नास केबीच्या आत पाहिजे, इथं ती अपलोड करायची आणि याला तेव्हा ऑल क्वालिफाय वगैरे दिसतील. आता आपल्याला ऑल डिस्क्वालिफाय दिसत आहेत कारण माहिती भरलेली नाही, आणि माहिती भरल्यानंतर आपल्याला ऑल क्वालिफाय दिसेल आणि शेवटी आपल्याला सबमिट करायचं आहे. आणि अ ब प्र अ अ प्रमाणपत्र दहावीसाठी आहे, ब प्रमाणपत्र बारावीसाठी आहे, ते आपल्याला प्रिंट काढून एक बोर्डाला सबमिट करायचं आणि एक आपल्याकडे ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने ही माहिती भरून आपल्या विद्यार्थ्यांना आपण त्यांची बोर्डाची फी परीक्षा फी परत मिळवून देऊ शकतो. त्याच्यासाठी सगळ्यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी ही माहिती लवकरात लवकर भरून सगळ्या विद्यार्थ्यांना क्वालिफाय क्वालिफाय करा आणि त्यांची फी परत मिळवून द्या. या ठिकाणी आपण थांबूया. पुन्हा आपण अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत thank you.